नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या अशा प्राचीन डोंगराच्या वरती घेऊन निघालेलो आहे. त्या ठिकाणी लाखो वर्षापूर्वी ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यामुळे जो लावा वरती उडाला तो हवेमुळे थंड होऊन त्या ठिकाणी अनेक काळे दगड निर्माण झालेले आहेत. ते दगड खूप मोठमोठे आहेत आणि एका ठिकाणी ज्वालामुखीच्या लाव्यामुळे उंच दगडांच्या शिळा निर्माण झालेल्या आहेत. त्या शिळांना आपण दुरून बघितल्यानंतर जणू काय असं वाटतं की माणसे एका वळीने उभे राहिलेले आहेत. आणि पांडव काळामध्ये कौरव आणि पांडवांची लढाई झाली तेव्हा पांडवांनी या शिळा कौरवांच्या अंगावर ढकलून दिल्या आणि त्या शिळा डोंगरावरून खाली गोलटत गेलेल्या आहेत. या देखील प्रत्यक्षात आपल्याला तिथे गेल्यानंतर अनुभवायला मिळणार आहेत. आणि या दगडांच्या सानिध्यामध्ये असे एक प्राचीन हेमाड प्रांती शैलीतील मंदिर आपल्याला बघायला मिळते. त्या मंदिराच्या आतमध्ये आई तुमजाई देवीची स्वयंभू शालिग्राम दगडामधून निर्माण झालेली मूर्ती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे स्वतः दगडामधून मूर्ती निर्माण झालेली आहे. आणि या मूर्तीचे आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचे आहे. आणि मूर्तीच्या साईडला एक चिंतामणी नावाचा रहस्यमय दगड देखील आहे. त्या दगडाला भक्तांनी प्रश्न विचारल्यानंतर तो दगड हो किंवा नाही असे उत्तर देतो. हे प्रत्यक्षात आहे की माणसे असेच बोलतात हे देखील आपल्याला मंदिरामध्ये जाऊन बघायचे आहे. आणि मंदिर परिसरामध्ये भव्य आणि भयानक दगड आपल्याला बघायला मिळतात. आणि हे मंदिर बघण्यासाठी आपल्याला सह्याद्रीचा डोंगर चढत चढत वरती जावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला पायवाटेने चालत चालत जावं लागणार आहे. आणि मंदिराच्या पायथ्याशी आपल्याला अनेक दगड बघायला मिळतात. अशा ज्या एका दगडावरती आज मी उभा आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवत आहे. तर चला मित्रांनो, सह्याद्रीच्या सान्निध्यामध्ये असलेला असा डोंगर बघूया. त्या डोंगरावरती असलेल्या ज्वालामुखीमुळे निर्माण झालेल्या दगडांच्या शिळा बघूया आणि मंदिरामध्ये असलेला रहस्यमय चिंतामणी दगड बघूया आणि त्या दगडाला प्रश्न विचारूया आणि तो आपल्या प्रश्नाचे उत्तर देतोय का हे देखील बघूया.
म्हणजे आता ह्या पायऱ्या इथनं वर केलेला आहे, पायऱ्यावर जायचं आहे.
मंदिराकडे जात असताना वाटेमध्ये आम्हाला एक मामा दिसले.
हा
मामा आपल्या म्हैसी आणि गायांना पाण्यावरती घेऊन आले होते. आता मंदिराविषयी मामांना आपण थोडी माहिती विचारूया. तर मामा, हे मंदिर कधी बनवलं गेलं आणि या मंदिराचा थोडा इतिहास आम्हाला सांगा.
हे आता मंदिर कमीत कमी वीस वर्ष झाले बनवले. त्याच्या आधी साधं होतं, हे पत्र्याचं आपलं शेड होतं.
हा हा
आता ते माणसं जशी वाढत तशी ती जनता त्यांनी ते देऊळ बांधलं. एकदा बांधलं ते वाऱ्यानं उडून गेले.
आणि मंदिराच्या मागे ज्या शिळा आहेत त्यांचा इतिहास काय?
त्या कौरव पांडवाच्या पहिल्या इथे शिळा उभ्या सगळ्या होत्या.
हा
मग त्यांचं ते काळ युद्ध झालं त्या टायमाला त्यांनी ते ढकलून दिले.
म्हणजे पांडवांनी त्या शिळा कौरवावरती ढकलून दिल्या.
हा, त्यांच्या युद्धात ते ढकलले सगळे.
ओके. आणि जी मंदिरामध्ये देवीची मूर्ती आहे ती स्वयंभू प्रकट झालेली आहे ना?
हा, तुमचाही प्र- प्रकट आहे.
ओके, धन्यवाद मामा. मामांना भेटलो आणि पहिल्यातली माणसे भेटले आपल्याला आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर खूप चांगलं वाटलं आणि मामाने आम्हाला थोडाफार मंदिराचा इतिहास सांगितलेला आहे. आपल्याला आता मंदिरापर्यंत जाण्यासाठी समोर तुम्हाला हा डोंगर दिसत असेल, हा डोंगर चढून वरती जावं लागणार.
होय.
त्यानंतर वरती गेल्यानंतर आपल्याला ते मंदिर बघायला मिळणार आहे. आणि दगडांच्या शिळा, त्या शिळ्यांचा काय इतिहास आहे आणि त्या दगडांच्या शिळा माणसासारख्या का दिसतात हे सर्व आता आपण या डोंगरावर जाऊन बघायचं आहे. आता आपण चालायला सुरुवात करूया.
डोंगरावर त्या पाठ
वरती जाण्यासाठी आपल्याला पाय वाटेचा सहारा घ्यावा लागणार आहे. वरती गेल्यानंतर थोड्या पायऱ्या पण आहेत, पायऱ्या चढून वरती जाऊन फायनली मंदिराजवळ पोहोचूया आणि तिथला निसर्ग, मंदिरामध्ये असलेली देवीची मूर्ती आणि तिथला इतिहास सर्व काही आता वरती जाऊन बघूया. या पायवाटेने चालत वरती आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी एक पत्र्याचं छोटंसं मंदिर दिसलं. या मंदिरामध्ये ज्या मूर्ती आहेत त्या पण खूप प्राचीन आहेत. ह्या मूर्त्या काळ्या पाषाणापासून बनवलेल्या आहेत. ह्या मूर्त्या बघितल्यानंतर तुम्हाला अनुभव आला असेल ह्या मूर्त्या किती प्राचीन असतील. बघा मित्रांनो, ह्या प्राचीन मूर्त्या कशा आहेत. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. हर हर महादेव. आम्ही अर्धा प्रवास पायवाटेने चालत चालत वरती आलो. त्यानंतर या ठिकाणी आम्हाला पायऱ्या लागल्या. ह्या दगडांच्या पायऱ्या भक्तांच्या सुविधासाठी नंतर बनवल्या गेल्या. पूर्वी मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायवाट होती, पण डोंगरावर चढत असताना पावसाळ्यामध्ये पाय घसरायचे, त्यामुळे भक्तांच्या सुविधासाठी या पायऱ्या नंतर बनवल्या. आणि खाली तुम्हाला ही छोटी छोटी घरे दिसत असतील, या ठिकाणी जाधव वाडी आहे. त्या वाडीमध्ये आम्ही गाडी लावली आणि तिथून चालत चालत वरती आलो. थोडं अंतर चालून आल्यानंतर वाटेमध्ये आम्हाला एक मामा भेटले. मामाकडून मंदिराविषयी थोडी माहिती घेतली आणि मामाने आम्हाला वरती कुठून जायचं ही वाट दाखवली. आणि आता आम्ही पायऱ्या चढून मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपल्याला अनेक लहान मोठे दगड बघायला मिळतात. म्हणजे या ठिकाणी दगडांची संख्या भरपूर आहे. बघा, मी आता या दगडांच्या वरती चढून तुम्हाला ही सर्व दगड दाखवतो. बघा, हे सर्व दगड काळ्या पाषाणामध्ये बनलेले आहेत. इथे जोरदार वारा देखील सुटलेला आहे. दुपारचे पावणे दोन वाजलेले आहे, तरी सुद्धा उन्हाचा अनुभव आपल्याला होत नाही, कारण वारं एवढं जोरात सुटलेलं आहे की वरती आल्यानंतर सर्व थकवा दूर झाला. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सुंदर अनुभव अनुभवायला मिळतो. आणि या दगडावरून जेव्हा आपण खाली बघतो तेव्हा खाली पण एकदम सुंदर निसर्ग आपल्याला बघायला मिळतो. हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे ह्या डोंगरावर सर्वत्र आपल्याला सोनेरी रंगाचे गवत बघायला मिळते बघा. आणि वाऱ्यामुळे हे गवत जेव्हा हलते तेव्हा वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो. आणि या ठिकाणी आपल्याला ही लहान मोठी अनेक झाडे बघायला मिळतात. ही झाडे कसली आहेत हे आता आपण यांचे पान तोडून बघूया. तर मित्रांनो, ही सर्व झाडे लिंबुवासारखा अनेक वनस्पती असतात, तसाच आपल्याला वास येत आहे. म्हणजे लिंबू काही लागलेले नाहीत, पण लिंबुवाच्या पानासारखी पाने आहेत. हे कोणतं झाड आहे माहीत नाही. आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आणि एक मोठा दगड आहे. ह्या दगडाच्या वरती आता आपण जाऊया. बघा मित्रांनो, ह्या दगडाच्या वरती मी आलेलो आहे आणि इथून मंदिर एकदम क्लिअर दिसते. हा मंदिर परिसर आहे आणि या परिसरामध्ये सर्वत्र दगडच दगड आपल्याला बघायला मिळतात. आणि हा दगड केवढा मोठा आहे बघा, भला मोठा दगड आहे. आणि या दगडाच्या वरती आता मी आलेलो आहे. आणि अशा प्राचीन ठिकाणी आल्यानंतर आपल्याला मस्त अनुभव अनुभव मिळतो. आता आपण हा मंदिर परिसर बघून मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि देवीचे दर्शन घेऊया आणि तो चमत्कारी दगड पण बघूया जो माणसांच्या प्रश्नांची उत्तरे कसा देतो. ॲक्च्युली तिथे दगड आहे का फक्त असे बोलले जाते हे आता आपल्याला मंदिरामध्ये गेल्यानंतर समजणार आहे. आणि मंदिराच्या मागे ज्या दगडांच्या शिळा आहेत ते देवीचे दर्शन झाल्यानंतर बघायचे आपण. इथून मंदिर परिसर सुरू होतो. आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि समोर तुम्हाला हे मंदिर दिसत असेल. या ठिकाणी एक बोर्ड पण लावलेला आहे, श्री तुमजाई प्रसन्न जाधववाडी. हे मंदिर नंतर बनवण्यात आलं. प्राचीन मंदिर या ठिकाणी खूप पूर्वी होतं. त्यानंतर आधुनिक जगामध्ये माणसाने प्रवेश केल्यानंतर हे मंदिर बनवण्यात आलं. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. ओम नमः शिवाय. छोटंसं मंदिर आहे, पण मंदिराच्या आतमध्ये दोन देवींच्या मूर्ती आहेत. म्हणजे आई तुमजाई देवी आणि आई तुळजाई माता अशा दोन देवींच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत. पण आपण आतमध्ये जाऊ शकत नाही कारण या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. पण त्या अगोदर या टेबलावर आपल्याला तीन चपलांचे जोड बघायला मिळतात. बघा, हे देवींचे चपलांचे जोड आहेत असे मानले जाते. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. आता मी ह्या मंदिरामध्ये आतमध्ये काही जाऊ शकत नाही, तुम्हाला बाहेरून दर्शन घडवून आणतो. आणि सर्वप्रथम देवींचे दर्शन घेऊया, त्यानंतर आपण या मंदिराच्या आतमध्ये चिंतामणी नावाचा जो दगड आहे तो भक्तांच्या प्रश्नाचे उत्तरे कसा देतो याचा अनुभव काय आपण आता घेऊ शकत नाही, कारण या ठिकाणी कोणीही भक्त नाही. जर कोणी या ठिकाणी भक्त असता तर त्यांना आपण विचारलं असते. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आईचे दर्शन घ्या, मी दर्शन घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला चिंतामणी नावाचा दगड कुठे बघायला मिळतोय का तो सर्वप्रथम बघूया. आणि थोडं इकडं तिकडं बघितल्यानंतर आम्हाला या ठिकाणी देवीच्या उजव्या साईडला ह्या कपाटाच्या खाली एक दगड बघायला मिळाला. बघू शकता तुम्ही, समोर एक काळा दगड आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, हाच तो दगड आहे. या दगडाला चिंतामणी नावाने ओळखले जाते आणि हा पूर्वी भक्तांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा असे म्हटले जाते. पण या ठिकाणी आता मंदिरामध्ये कोणीही भक्त नाहीत, त्यामुळे आपल्याला अजून माहिती मिळणार नाही. आता आपण मंदिर परिसर बघूया. देवीचे दर्शन मी घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि मंदिर परिसरामध्ये असलेल्या दगडांच्या प्राचीन शिळा बघूया आणि त्यांचा काय इतिहास आहे हे देखील समजून घेऊया. आणि या मंदिरामध्ये आपल्याला अजून काय प्राचीन बघायला मिळतंय का हे देखील बघूया. आज मी या मंदिरामध्ये गेलो, देवीचे दर्शन घेतले आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणले. आणि मंदिराच्या बाहेर आपल्याला एक झाड मोठं बघायला मिळतं. हे कोणतं झाड आहे याचा अनुभव काय मला नाही, पण मंदिराच्या खोडामध्ये आपल्याला पाच देवांच्या मूर्त्या आणि या ठिकाणी शंभू महादेवाची एक पिंड बघायला मिळते. आणि या मूर्त्यांच्या साईडला तीन खांब देखील आपल्याला बघायला मिळतात. एक, दोन, तीन हे तीन दगडांचे खांब आहेत. आणि या दगडांच्या खांबावरती कुठे कुठे नक्षीकाम पण केलेलं आहे या ठिकाणी, इथे आणि वरती. आणि तिथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अनेक सपाट दगड बघायला मिळतात. म्हणजे या दगडावरती आपण बसून मस्त हवेचा अनुभव घेऊ शकतो. इथे एवढी जोरात हवा चालते आणि ही हवा जेव्हा आपल्या शरीराला टच करून जाते तेव्हा मस्त अनुभव आपल्याला अनुभव मिळतो. तुम्हाला मी एक दगड दाखवतो. हा दगड पूर्णपणे सप्पय आहे.
बघा मित्रांनो, हा दगड एकदम सप्पई आहे आणि या दगडावर बसून आपण मस्त या निसर्गाचा अनुभव घेऊ शकतो. खाली सर्वत्र घनदाट जंगल आहे आणि हे दगड एकावर एक एका डोंगराच्या कोण्यावरती कसे थांबलेले आहेत हे एकदम निसर्गाची जादू म्हणावी लागेल. आता आपण मंदिराच्या मागे असलेल्या दगडांच्या शिळा बघूया, ज्या शिळा पांडवांनी कौरवांच्या अंगावर ढकलून दिलेल्या आहेत आणि त्या शिळा हुबेहूब माणसासारख्या दिसतात. ॲक्च्युली किती शिळा आहेत याचा अनुभव आपल्याला नाही, प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी जाऊन त्या दगडांच्या उंच उंच शिळा बघूया आणि त्या कौरवांच्या अंगावर ढकलून दिल्यानंतर काही शिळा डोंगराच्या खाली गोलटत गेलेल्या आहेत त्या देखील बघूया. आपण मंदिर परिसर बघितला, आता मंदिराच्या मागे असलेल्या भव्य उंच दगडांच्या शिळा बघूया, ज्या ज्वालामुखीमुळे कशा निर्माण झालेल्या आहेत. आणि मंदिराच्या मागे आपल्याला एका सह्याद्रीच्या काळ्या दगडाच्या आतमध्ये कोरलेला एक पाण्याचा कुंड बघायला मिळतो. सध्या या कुंडामध्ये पाणी नाही, पण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी एकत्रित होते आणि इथून दगडांच्या शिळा सुरू होतात. मी तुम्हाला खाली जाऊन त्या शिळा जवळून दाखवणारच आहे, पण सर्वप्रथम मी तुम्हाला वरून ह्या दगडांच्या शिळा कशा दिसतात हे दाखवतो. आता ह्या दगडांच्या शिळेच्या वरती मी उभा आहे आणि खाली बघू शकता तुम्ही अनेक हजारो लाखो दगडांच्या शिळा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे अशा या उंच दगडांच्या शिळा पांडवांनी कौरवांच्या अंगावर ढकलून दिल्या होत्या, त्या या डोंगरावरून खाली गोलटत गेलेल्या आहेत, हे आपण बघू शकतो. आणि बाकीच्या शिळा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आता मी या दगडावरून खाली उतरतो आणि तुम्हाला अशा दगडांच्या शिळा दाखवतो, त्या दुरून बघितल्यानंतर माणसासारख्या कशा दिसतात. तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला थोडा अडचणीचा प्रवास करावा लागतो. बघू शकता तुम्ही या ठिकाणी अडचण आहे आणि या अडचणीमधून मी पुढे निघालेलो आहे, कारण तुम्हाला एवढ्या दूर आल्यासारखे ह्या दगडांच्या शिळा दाखवणे गरजेचे आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्यासाठी चिंचोळी वाट आहे आणि हे दगड हालत आहेत, तर मी कसा पुढे जाणार यासाठी मला या वाटेच्या आतमधून पुढे जावं लागणार आहे. आणि मी इथे अडकून बसल्यासारखा अनुभव होत आहे, पण मी बाहेर निघलो. फायनली ह्या दगडांच्या आता वरती चढतो आणि मग तुम्हाला ह्या दगडांच्या शिळा दाखवतो.
बघा मित्रांनो, आता ह्या दगडांच्या शिळेंच्या जवळ मी आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवतो ह्या शिळा. बघा, दुरून बघितल्यानंतर हुब्या हुब माणसासारख्या दिसतात. या दगडांच्या शिळा कशा निर्माण झाल्या हे एका रहस्यासारखे आहे, पण याचे भौगोलिक कारण असे आहे, ज्वालामुखीचा लावा वरती उडला आणि हवेमुळे थंड होत गेला आणि हवा दगडांच्या फटीमध्ये घुसली आणि दगड वेगवेगळे झाले. बघा, हे दगड असे वाटते जणू काय कोणी राक्षसाने एकावर एक ठेवल्यासारखे दिसत आहेत. बघा, भयानक हे दगड आहेत आणि एवढे मोठे दगड पांडवांनी कौरवांच्या अंगावर ढकलून दिले होते. म्हणजे हा इतिहास खूप प्राचीन आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक चमत्कार मी दाखवतो. पावसाळ्यामध्ये या दगडाच्या वरती वीज पडल्यामुळे हा दगड तुटलेला आहे. बघू शकता तुम्ही, हा काळा दगड खूप कठीण असतो, पण विजेमुळे हा तुटलेला आहे. असे अनेक दगड या ठिकाणी आहेत. आता आपण त्या दगडांच्या सानिध्यामधून जरा चालूया, म्हणजे आपल्याला समजतील हे दगड कसे बनलेले आहेत. बघा मित्रांनो, भयानक दगड आहेत या ठिकाणी. आणि अशा दगडांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आपल्याला प्रकृतीची जादू समजते. म्हणजे निसर्गाने बनवलेले हे दगड हजारो लाखो वर्षापासून या सह्याद्रीच्या डोंगरावर आहेत, तरीसुद्धा या दगडांचा एक पण भाग तुटलेला नाही. काही काही ठिकाणी वीज पडल्यामुळे दगड फुटलेला आहे आणि हा दुसरा एक दगड आहे, ह्या दगडावर पण वीज पडल्यामुळे हा दगड तुटलेला आहे. बघा मित्रांनो, असे अनेक दगड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हा दगडांचा डोंगर पूर्णपणे काळ्या दगडाने बनलेला आहे. इथला निसर्ग अतिशय सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. ह्या दगडांच्या मागे मंदिर आहे. माझ्यासोबत माझी फॅमिली देखील आलेली आहे. आम्ही दोघांनी ह्या दगडांचा अनुभव घेतला, देवीचे दर्शन घेतले आणि इथे असलेला सुंदर निसर्ग बघितला आणि तुम्हाला देखील हा निसर्ग दाखवला. आणि समोर तुम्हाला हा डोंगर दिसत असेल, त्या डोंगराच्या वरती सातेरी महादेवाचे मंदिर आहे. ते पण बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे, मी तुम्हाला दाखवलेले आहे. ते पण मंदिर सह्याद्रीचा दगड फोडून गुहा बनवून आतमध्ये बनवलेला आहे. आता आपण या निसर्गाचा अनुभव घेतला, देवीचे दर्शन घेतले. आता थोडा वेळ या निसर्गामध्ये बसूया आणि मग घरच्या प्रवासाला लागूया.
आज मी सह्याद्रीच्या अशा प्राचीन डोंगरावरती आलेलो आहे आणि हा डोंगर लाखो वर्षापूर्वी बनलेला आहे आणि ज्वालामुखीचा लाखो वर्षापूर्वी या डोंगरावर उद्रेक झाल्यामुळे हे काळे दगड बनले. हे दगड किती मोठे आहेत आणि अनेक आहेत हे मी तुम्हाला दाखवलं. आणि माझ्या मागे या दगडांच्या शिळा आहेत, या शिळा देखील मी तुम्हाला दाखवल्या आणि त्या शिळेंचा इतिहास पांडवांशी का आहे हे देखील मी तुम्हाला सांगितलं, कारण पांडवांनी या उंच शिळा कौरवांच्या अंगावर ढकलून दिल्या होत्या असा इतिहास आपल्याला ऐकायला मिळतो. आणि या शिळेंच्या मागे आई तुमजाई देवीचे हेमाड प्रांती शैलीतील प्राचीन मंदिर तुम्हाला दाखवलं. मंदिरामध्ये असलेली आई तुमजाई देवीची स्वयंभू मूर्ती मी दाखवली, मी दर्शन घेतलं, तुम्हाला देखील दर्शन घडवून आणलं. आणि सर्वात रहस्यमय गोष्ट म्हणजे मंदिराच्या आतमध्ये चिंतामणी नावाचा दगड आहे. हा दगड तुम्हाला दाखवला, पण खाली एक वाडी आहे, त्या वाडीतील माणसे म्हटले होते हा दगड भक्तांशी बोलतो आणि गुगलवर वर तुम्ही टाकलं त्या गुगलवर पण ही माहिती आपल्याला मिळते. पण मी त्या दगडाशी बोलण्याचा प्रयत्न केला पण दगड आमच्याशी काही बोलला नाही, कारण या कलियुगामध्ये आता सत्य राहिलेलं नाही. अशा ठिकाणी अनेक मंदिर आहेत, त्या मंदिरामध्ये पूर्वी जेवणाची भांडी जमिनीमधून निघायची, पण या कलियुगामध्ये असे घडत नाही. माणूस सत्य बोलत नाही, सत्य वागत नाही, त्यामुळे या मंदिरामध्ये असलेला चिंतामणी दगड पण आता माणसाशी बोलत नाही, पण पूर्वी बोलत होता असा इतिहास मार्कंडेय पुराणामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो. तर मित्रांनो, या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये येऊन मी तुम्हाला हे सर्व दाखवलं. हे सर्व तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नम पार्वती पते, हर हर महादेव. आई तुमजाई देवीच्या नावानं चांग भलं.